नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी शेवगाव येथील शेळ्यांचा बाजार भरलेला आहे. हा मोठ्या प्रमाणावर शेवगाव तालुक्यातील शेळी पालक या ठिकाणी शेळींची खरेदी विक्री करण्यासाठी येत असतात. आपण जाणून घेऊयात शेळ्यांचे बाजारभाव. बाया, काय रेंज सांगितली यांची? हां, साडेचार हजार.
साडेचार.
काही कमी जास्त करशील का? कितीपर्यंत? चारपर्यंत. बरं बरं.
काय घेता का लॉट सगळे बोकडे?
अहो, यूट्यूबला. हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
हा, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
अमोल सोपान काटेकर.
अमोल सोपान हा, कुठून आले?
काटेकर. घोडेगाव.
घोडेगाव. तर करड किती तुम्ही बाजारात किती करड आणले आज?
वीस बोकडे.
वीस बोकड आहेत. हा, काय रेंज त्यांची?
चार हजार रुपये.
म्हणजे काही कमी जास्त करता का?
हा, होऊन जाईल ना.
कितीपर्यंत?
साडेतीन पर्यंत देऊ पाळणाऱ्याला.
व्यवस्थित सांगा ना अजून, म्हणजे यूट्यूब मार्फत सुद्धा तुम्हाला गिऱ्हाईक येऊ शकतं.
सव्वा तीन साडेतीनला मागते, साडेतीन पर्यंत देऊन टाकू. तीन साडेतीन पर्यंत.
बरं, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर मोठ्याने सांगा.
ना ब्याण्णव बहात्तर झिरो एक एक्कावन्न एकतीस एकतीस.
ब्याण्णव बहात्तर झिरो एक एक्कावन्न एकतीस. तुम्ही चॅनलला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.